बायडा त्या तू जे केलं ना ते एक नंबर बेस्ट केलंय बघ. नको ते परपंचा, नको ती कलकल डोक्याला, टेन्शनच नको. पण आता आम्ही काय करावं ग?
नांदूच नको.
नांदूच नको. आणि ह्यांनी मारदा परपंच आणलेला हा?
जायचं ठेवून. जायचं जायचं आहे फक्त.
आई बापा तर सांभाळाय तयार नाही ती.
मग सांभाळते.
हा? नाही ती सांभाळत बाया. आई बाप कशाची सांभाळते? खुशाल म्हणते आई बापाकडे निघून जा. बघितलं का आता?
नाही लिहिला.
भाषाला नवरी आपलं भास असून घेऊन यायला दोसरली का काय?
मग
हा, मला हाकून देऊन.
बस सुन आणणार मग आपल्याला.
आणि ती बोलल का तुला नीट नाटकी?
मग
आजकालच्या जमान्यात कुणी नाही बाय नीट न वाकडं बोलत. भास असून बी नाही न कोण नाही, खोस असून बी नाही बोलायची नीट नाटकी.
आपल्या भाषेला, आपल्या भाषेला वांगाना निसर्ग तोंडाला डोक्याला लावी.
वांगान वांगान लावून नवरदेव उभा करते काय?
मग काय?
हा?
हा.
वांगान लावून नवरदेव उभा करते. भास असून बी ना आपलं भासा बी नादावला होता बायको करायला.
हा.
हा?
हा.
पण भाषेचं काय झालं काय नु मधीच?
काय तू आम्हाला सोडचिठी दे ना.
मी वय?
हा.
तुझ्या भाषेला एवढ्या सहजासहजी मोकळा सोडीन वय? अगं दा काय आमदानी आठानी रुपया वसूल करीन दर महिन्याला.
आमचे होणार.
आमदानी.
आमचे होणारच नाही.
हा.
आमचे
रिटू रिटू घेईन, रिटू रिटू घेईन आमदानी आठानी रुपया. आज काय कालवण केलं बैडा ते?
आज एकादशी मला.
उपास धरलाय तिने. मी उपास धरत नाही.
फराळ असेल.
मी नाही बाया उपास तापास करत. मी फक्त श्रावण महिन्यात उपास धरत असते, महाशिवरात्र आणि मोठी आषाढी एकादस आणि गणपती बाप्पाची हरतळका आणि गणपती बाप्पा म्हणजे गणपती बाप्पाच्या टायमाला ती हरतळकाचा उपास धरती. नाही तर मी असं उपास करतच नाही. काय उपास करती ग? हा?
मग काय करते का आपला पांढरा.
देव काय म्हणतो वय खाऊ नका?
पांडुरंग म्हणतो.
देव म्हणतो खा प्या पण माझं नाव घ्या.
हा.
हा? देव म्हणतो वय माझ्यासाठी तुम्ही उपाशी मारा?
गाढवानी चरा पण एकादशी करा.
हा बघा, गाढवानी चरा पण एकादशी करा. मग दिवसभर किती खाती?
लई.
हा?
बोर खाते, जाम खाते, केळ खाते, काय येईन तोंडाला तीच खाते.
हा. बघा, ती म्हणते गाढवानी चरा पण एकादशी धरा.
आम्ही नाही धरत, मी नाही धरत, मी नाही उपास करत. मला आहे ना म्हणजे फक्त मी सोमवार मी पहिली करायची, पण आता सोमवार सुद्धा सोडून दिलाय. सोमवारचा सुद्धा उपास धरत नाही. फक्त मी श्रावण महिन्यातलं उपास करत असते. श्रावण महिन्यातलं सोमवार, आषाढी एकादशी, अजून महाशिवरात्री, एवढंच उपास असतात. आणि ती सांगितलं तुम्हाला गणपती बाबा आणि नवरात्री बस. ती बी तुझ्या म्हातारीनं धरायला लावले नवरात्री, नाही तर नवरात्री बी धरत नव्हती. आणि पुढच्या वर्षी तर धरण म्हणून बी गॅरंटी कमी आहे.
तुला चांगली आठवण केली.
मी सोडणार आहे.
तुला तुला बरं म्हातारीने शिकवलं तेवढं.
आ?
तेवढं बरं शिकवून गेली म्हातारी तुला.
हा ना, म्हातारीनं सांगितलं नवरात्री करा म्हणून. आणि गे आत्ताचे आत्ता माग म्हणजे नवरात्रीमध्ये माझी तब्येत किती बिघडली होती. असं वाटायचं सोडून टाकीन उपास, सोडून टाकीन उपास. पण तरी पण तुला सांगते, मी धरून ठेवला होता, पण पुढच्या वेळेस धरणारच नाही मी.
नाही सोडून. नाही धरावं लागेल. सोडू नको.
कशाला धरायचंय?
आपण नाडा कसा धरतो आणि जोका खेळतो आणि तसं करू नको. जोकाच खेळायला जरा पाहिजे.
अगं माझी लय तब्येत खराब होती, मला गळाटा झाला होता, उठाय सुद्धा येत नव्हतं. ते डोकं ते दुखत होतं त्या टायमाला. सलाईन वर जगली मी 9 दिवस. सलाईन भरलं होतं मी ह्याच्या दिवशी, पोळ्या दिवशी. काय सांगू, ती बायडा त्या म्हणती उपासच सोडू नको. बघा आता हे नवल्याचं कौल, उपासच धरून ठेव म्हणती. खापी ती म्हणती गाडवावानी चरपण उपास धर. कसं काय करायचं?
ते धरावंच लागेल. कसं काय करायचं म्हणजे धरावंच लागेल.
ही लय उपास करती, उपास करती म्हणजे उपासाचा तिला लय त्रास होतोय तरी उपास करती. कशाला करावं बाया? हा
नाही केला करमत नाही ना मग.
काय का करमत नाही म्हणते. अगं देव देव म्हणतो खाप्या पण माझं नाव घ्या, देवाचं नाव घ्यायचं नुसतं मनात आपल्या अंतकरणात परमेश्वर ठेव, उपास धरायची गरज नाही.
तो
किती सांगू तुला, आ ऐकत जात जरा म्हाताऱ्या माणसाचं.
हा ऐकत नाही. हा तू तर लय म्हातारी मायापासून. मी म्हातारी आहे.
तरण्या पुरीनं ऐकावं ना म्हाताऱ्या माणसाचं.
मी म्हातारी तुझ्यापासून किती का वयस करे.
हा? अगं मी तुझ्यापेक्षा म्हातारी आहे, मी सांगते ते ऐक.
हा असं ना.
उपास.
माझं पिकले केस.
अगं माझं बी पिकलेत आहे की केस, पण मी कलप करते, ती काळ लावती कोळशात ती लावती मी, तू लावत नाही.
तो काय पिकले.
फरक आपल्या दोघीत एवढाच आहे. बघा सांगा तिला, एक तर हाय तिला पण बीपीचा त्रास आहे ना.
हम्म.
काय काय होतंय सांग.
आता काय भावा बहिणी काय मला नाही काय मोठ्या दवाखान्यात.
अगं मोठ्या दवाखान्यात नाही नेल, पण उपचार तर सांगतात ना काहीतरी करा म्हणून, असं सांगतात उपाय, ही करा ती करा म्हणून. काय काय दुखतं तुझं?
माझं गुडघा दुखत आहे, कुबार दुखत आहे, कंबार दुखत आहे.
हा.
अजून?
मग नाही काय दुखत बाय.
घाम फुटतो. बीपीचा त्रास आहे तिला, हाय ना?
हं.
बीपीची गोळी खावी लागते तिला बी. नाही करून कोणाला सांगायचं होय.
आणि नेमकी मी येऊन बसले, तू हेडिओ करायला लागली.
बाईचा जन्म वाईट. बाईच्या जन्माला मरणाचे काम करावे लागतात. नवरदेव तर ती नवरदेवाच्या इथं तर एक दिवस बी नाही राहिली, पळून आली.
मी अशी राहिली पळून.
हा, राहिली असती तर नसती वय त्याच्या नावाने खडं फोडत बसली माझ्यासारखी.
आणि अशी राहिली तिसरी. म्हणली बाय सकाळी भाऊजाई मला म्हणली तिकडे राहिले असते, चार चाकी गाडीत हिंडली असत्या.
हा,
म्हणलं मग
नाही माझ्यासारखी नसती वय नवऱ्याच्या नावाने खडं फोडत बसली.
हा हा
हा, की बाबा आणून दी आणून दी. हा, आता हाताने करावं लागतंय आणि खावं लागतंय का नाही?
हा. मग हा मरून बाय बरं नांदी म्हणलं, बरं नांदी मरून जाऊ दे, तू बी नांदू नको, तू बी नांदू नको, जा पळून,
हा, की आपण स्वतः केलं तर हाय, नाही तर काय उपयोग हा, नवरदेव तर लय मोठ्या घरचा होता जणू. आहे का? काय म्हणतात, नांदणार नेला नांदू देत नाही आणि पळून जाणार नेला पळून जाऊ देत नाही. ज्या टायमाला मी बॅग भरून पळल तेव्हा म्हणाल नको जाऊ ग, कर ग परपंचा कर, आई बापाच्या नावाला राख, आई बापाचं नाव राख म्हणाल. हा, कसं काय करायचं
जा पळून मरून
आहे का? पळून जा म्हणते मला, जाऊ काय खरंच?
जा.
आणि मी जाताना सांगून जाईन नवऱ्याला, बायडा आत्या म्हणली मला पळून जा म्हणून.
हा मी त्याला लगेच बायको आणीन
अगं बाय, भाजीपाला नाही बाय रस्त्याला ही काय बसतो तसा.
जिरी मिनिटात, जिरी मिनिटात.
बायका वा रस्त्याला आहे त्या पडल्या त्या.
आज यायचं संग
हा, आता काय बरं तुझा भासा हिरा,
मग
हिऱ्यापाशी मीच राहिली तीच बघ. हिरा
अगं माझा बासा लय चांगला.
लय गोड हिरा आहे हिरा, तिचा भाचा हिरा आहे हिरा असं ती म्हणतीय. पण मला तर कोणत्या अँगलनं हिरा नव ती ही बी दिसना धातू काय त्यात दोंडा बी दिसना दोंडा. काय सांगावं भावा बहिणीनं. बायडा त्याच तिकडचं नाव काय?
दिसते
बिशे. आणि हिकडचं श्रीराम.
श्रीराम.
श्रीराम श्रीराम हिकडचं आणि तिकडचं बिशे. पण बायडा त्या लय खंबीर होत्या आणि अजून बी आहे, एवढी वयस्कर झाली तरी पण आहे ना निबार आहे. आला होय
आमचं हिरो करायचं मला, आमचं हिरो करायचं मला बरी आली.
पिया दळण दळलं का आपलं? हो, गावात गेले दादाचे वडील दळण आणा आमचं तेवढं. पियाने टाकलंय नेहून आता. हम्म, पैसे बी दिले तया.
गावात दादाला फोन करायचा, दादाला फोन करायचा.
जा ये जाळ घेऊन. हा का यायचं का नाही मग डबा द्यायला? हो का?
नुसतं घेऊन यायचंय आमचं दळण.
झालं असेल का?
हा मग पिया टाकलं होतं ना दळण?
झालं असेल.
आ टाकलं होतं. तिला म्हणलं मी अंधार पडायला लागला होता म्हणून तिला म्हणलं ये लगेच महागारी. लावली होती मी गाडी तिला दळण टाकायला.
बघू फोन, तुझा फोन दे ना. लागला फोन कर.
दिकी दिकी बाया फोन.
चार्जिंग लावलं, चार्जिंग चार्जिंग लावलं.
फोनला लय मार्केट आहे आजकाल. फोन आहे तर सगळी दुनिया आहे.
पण इकडे आलतो, तिकडे आलतो पण.
हा
बा बहिणीनो, बा बहिणीनो, काय बाया माणसं गड्या माणसाने फोन घ्यावा का तुम्ही सांगा.
होय देते की मी पण. सांगा. हा काय करणार आजकालचं गड्यांपाशी पैसेच नाही तर राहिलं. फोनला पैसे बी नाही तर त्यांच्या बाया जॅम मध्ये पैसे टाकून फोन मध्ये घेऊन हिंडते ते. हा लक्ष्मी पशीच लक्ष्मी येते का नाही? हा
मग माझ्याकडून फोन घेतलाय म्हाताऱ्या माणसा पिसकून.
चला आता तयारी स्वयंपाकाची करायची. वाडोच्यान झालं पुरगी म्हणते काय करायचं कालवण, काय करायचं कालवण. पातळ करायचं वांग ना बाजरीच्या भाकरी. आता
तुमचा फोन काय केला?
भरीत वा चूल नाही पेटावली भरताला. सरपण नाही चुली पशी. थंडी गाठ्याची वाडूच्यानं मगाशी चुलच पेटावणार होती मी. हा मुळं आणल्या दोडा मुळ्याचा ठेचा वय. अगं पाताळ निताळ असल्या पोटभर खात माणूस. वांग्याच कालवण करायचं काय करायचं
हो आला का?
मग? काय रोज रोज काय खात नाही वय माणूस, नसल्यावर काय करतय?
आला का?
हाय मटकी भिजाय टाक कोंबाला ठेवू.
ये मग. ये ना. पैसे आहेत तुझ्याकडे? फळच नाही केला अजून. तशी सकाळ धरून, तशी सकाळ धरून. मटण आणलं असतं. बरं, ठेवू का? हा ठेवू का?
बैंगन
येणार
बैंगन बैंगन बैंगन.
येणार आहे गावात.
हा हा बटाट नको टाकू त्यात.
आज जायचं का गावाकडे जायचं? नेऊ काय गाडी तुझं? नको.
पेट्रोल नाही गाडीत माझ्या.
पैसे दिलेत ना
पैसे दिलेत ना.
तुला काय आणायचं? मला काय नाही, तुला आणायचं.
माया गाडीत उलसक पेट्रोल आहे. मला जर जायचं म्हणलं तालुक्याला तर राहून द्या तेवढं.
तुला ये घेऊन, तुला ये घेऊन. हा आणतो आणतो ना, हा आणतो आणतो.
होय या घेऊन लगेच दळण आणायला लावल्या की देव का गाडी. वा ग वा. हा हा
नाही गाडी आहे तुम्हाला. मी म्हणलं चुकू तिकडे जायचं मुक्कामाला.
जायचं बाई नात जावाई.
हं.
काय आणलंय जिजा माताने?
बटाटा आणली बाया.
काय ना?
तो बी मागून आणलं वय.
काय
काय करती,
दिवस काढायचे.
महागाई वाढली, एकट्या माणसाला जगणं मुश्किल झालंय, काय करती?
माझ्या डोला असतं तर नसते ग.
अग बया लय अवघड झालंय, लय महागाई वाढली या. काय त्या डोलाला आणि त्या बहिणीला करती?
त्याच्यात येई नाही बाय मी.
नाही बया, तू कशाला येते?
मी बसली बाय, मी बसली बाय, माझी सर्व्हिस झाली,
लय अवघड झालंय म्हण महागाई वाढल्यामुळं, लय महागाई वाढली.
माझी झाली बाय सर्व्हिस, मला कुठे बी नेऊ पुढे.
लय बाय, लय महागाई म्हणजे लय तरच झाले ग.
हा
लाडकी बहिणीची तीन लाडक्या बहिणी तर पिसाळ्यातच. आता मी बघितला मगाशी एक व्हिडिओ.
पण एवढीच बरी याच्या
मग
काय आपल्याला नाही बाय सांगता यायचं,
बातमी आहे म्हणते.
आणि परत नाही होत.
म्हणते आले
बंद झालं.
काय सांगता नाही यायचं.
काल आले कुपन 24 तारखेला वाटत नाही तर 16ला.
बंद झालं.
माहिती.
काय माहिती बाय, देव जाणं काय चाललंय ते.